नमस्कार ग्राहक बंधूंनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या Elite Collection मध्ये स्वागत आहे. ग्राहक बंधूंनो, आपल्या Elite Collection मध्ये आपण हाफ स्लीव्ह कॉलरच्या टी शर्टची एक नवीन व्हरायटी घेऊन तुमच्या समोर मी पुन्हा एकदा हजर झालेलो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या टी शर्ट बद्दल थोडीशी मी माहिती देणार आहे. त्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. सर्वप्रथम मंडळी, तुम्हाला या टी शर्ट मध्ये M to double X L size भेटणार आहे. सहा वेगवेगळे कलर्स भेटणार आहेत. सहा वेगवेगळ्या कलर्स वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन असणार आहेत. चला त्यातील एक टी शर्ट मी तुम्हाला दाखवतो. आपण हे टी शर्ट बघून घेऊया. हा टी शर्ट आहे. या टी शर्टच्या बद्दल मी तुम्हाला थोडी आता माहिती देतोय. बघू शकता, सर्वप्रथम मी टी शर्ट ओपन केलेला आहे. टी शर्ट ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता टी शर्टच्या वरती जे डिझाईन आहे, हे डिझाईन प्रत्येक टी शर्ट वरती वेगवेगळे असणार आहे, जे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. आर्मभोवती जे काही इलेस्टिक आहे ते इलेस्टिक बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचं इलेस्टिक लावलेलं आहे. कॉलरची क्वालिटी अगदी चांगल्या क्वालिटीचे कॉलर्स आपण लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय बटन्स, टी शर्टचे बटन्स खूप महत्वाचे असतात. बटन्समुळे आपल्याला टी शर्टचा लुक एक चांगला येत असतोय, त्यामुळे आपण बटन्स हे अगदी प्रॉपर योग्य ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे बटन्स बनवून घेतलेले आहेत. टी शर्टच्या कापडाबद्दल बोलायचं झालं, टी शर्टचं कापड तुम्ही बघू शकता हेवी क्वालिटीचं कापड असणार आहे आणि कापड अगदी सॉफ्ट कापड असणार आहे. आता मी तुम्हाला हे कापड तुम्हाला स्ट्रेच करून दाखवतो. तुम्ही बघू शकता पूर्णपणे मी टी शर्ट स्ट्रेच करून दाखवते. टी शर्ट स्ट्रेचेबल असणार आहे. या टी शर्ट मध्ये कलर्स कोणकोणते आहेत तुम्हाला बघायची काय लागली असेल, चला आपण कलर्स बघून घेऊया. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मला ऑर्डर करायचा आहे, मी ऑर्डर कसा करू शकतो, तर तुम्हाला खाली आपला Elite Collectionचा नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकताय किंवा आपल्या शॉपला व्हिजिट देऊ शकता. आपल्या शॉपचा पत्ता आहे मेन चौक, कसबे डिग्रज, सांगली. असेच नवीन नवीन कलेक्शन घेऊन मी तुमच्यासमोर नेहमी हजर होत असतो, त्यामुळे तुम्ही या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.